आज भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल nehru यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. त्यांच्या जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आमच्या कॉलेज ऑफ फार्मसी नाशिक येथील मॅगझिन कमिटीची मी विद्यार्थी संपादक आहे. आमच्या कॉलेजच्या क्वेझार या मासिकाचा तिसरा अंक लवकरच प्रसिद्ध होणार आहे. या मासिकात दरवर्षी विद्यार्थ्यांचे लेख, कविता आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांच्या मुलाखती घेतल्या जातात. आज त्या मुलाखत विभागासाठी आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध पत्रकार, लेखक आणि विचारवंत श्री राजू परुळेकर सर. त्यांचे विचार, अनुभव आणि दृष्टिकोन आमच्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरतील. आपण आपल्या व्यस्त वेळा वेळापत्रकातून वेळ काढून आलात त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. आपल्यासोबत संवाद साधण्याची ही संधी आमच्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची आहे.
सर, चष्मा काढून ठेवा, तो माईकला लागेल ना.
मी राजू परुळेकर सरांचे आमच्या मॅगझिन कमिटीच्या वतीने आणि संपूर्ण कॉलेज परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आता मी आमचे प्राचार्य डॉक्टर डी व्ही देवले सरांना विनंती करते की त्यांनी श्री राजू परुळेकर सरांचा सत्कार करावा.
जे आहे ओल्ड थर्ड एडिशन आता कसं आहे, तर त्यांचंही मुलाखत आम्हाला प्रसिद्ध करायचं मुलांना.
ओ येस, thank you Panditji. तुम्ही उभे राहू शकत नाही म्हणून मी तुमच्या वतीने घेतलं.
मी आता श्रावणीला विनंती करते की तिने पहिला प्रश्न विचारून मुलाखतीची सुरुवात करावी.
मी दोन मिनिटं बोलू का पहिले? जर सुरुवात करत असाल तर असं काही फॉर्मल करू नका. म्हणजे जे मनात येईल, जे सुचेल आणि जो विषय तुम्हाला वाटेल त्याच्यावर बोला. आज जबरदस्ती नाहीये की नेहरूंची जयंती आहे. नेहरूंनी आयुष्यात जबरदस्ती न करायला शिकवलं आपल्याला. त्यामुळे त्या जयंतीनिमित्त तुम्ही काय मनात येईल ते विचारा. असं नका की ओळीने मला असं जालियनवाला बागेतल्या गोळ्या घातल्यासारखं करणार, असं करू नका. तू विचार पहिला प्रश्न, पण त्यानंतर दुसरा प्रश्न तिनेच विचारला पाहिजे असे काही नाही. दुसरा प्रश्न ती विचारू शकते, ती काही होऊ शकतं. म्हणजे फक्त एकच मी सांगतो की तुमच्या मनात कुठच्याही विषयावर प्रश्न असेल तर विचारा तुम्ही. तो कॉन्टेक्स्टमध्ये नेहरूंच्या असेल तर मी जास्त चांगल्या पद्धतीने उत्तर देईन. कॉन्टेक्स्टमध्ये नेहरूंच्या नसेल तर मी कॉन्टेक्स्ट त्याचं उभं करीन. Don't worry.
Me
हो हो बोल, सुचव ना.
आज ना आपण डॉक्टर नरेंद्र दाभोलकर विवेक व्याख्यानमालेच्या विस्तारित कार्यक्रमाअंतर्गत राजू सरांचे जवळजवळ तीन चार कार्यक्रम ठेवले आणि I M R T मध्ये सरांचं एक मोठं व्याख्यान होणार आहे. त्यानंतर प्रश्न उत्तरांचा पण आहे. म्हणजे तुम्हाला इथे जर असं वाटलं की आपली प्रश्न विचारायला आपल्याला पुरेसा वेळ मिळाला नाही, तर तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये जोडून घ्या, तिथेही या आणि तिथे तिथला जो वेळ आहे आपण तो तीन वाजताचा दिलेला आहे.
अगदी. आणि तुम्हाला असं वाटलं की इथे राजू परुळेकरांबरोबर फारच वेळ गेला आपला, तर तुम्ही त्या कार्यक्रमाला नाही तर सरळ घरी जा, आराम करा, टेन्शन घेऊ नका.
कारण पण त्यानंतरचे जे दोन्ही कार्यक्रम म्हणजे nehru गार्डन मधलाही कार्यक्रम आणि औरंगाबादकर सभागृह, तर त्याही ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी जोडून घ्यावं असं.
तुम्ही आलात तर खूप आनंद होईल, कारण आता जे करण्यासारखं आहे ते तुम्हीच करू शकता. मग केवळ तुमच्या क्षेत्रामध्ये नव्हे तर तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या भोवतालच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत पण नसतील आणि माहीत पण असतील. तर let start.
Hello sir, माझं नाव श्रावणी चेतन तिळवणकर आहे.
माझा प्रश्न असा होता की आपल्या देशातील अभ्यासक्रम जो आहे तो सांस्कृतिक आणि पारंपरिक आधारांवर बनत चालला आहे. तिथेच जे विदेशातले देश आहेत तिथे त्यांचं प्रॅक्टिकल किंवा ॲप्लिकेशन बेस्ड किंवा तंत्रज्ञानाला अधिक भर दिला जातो. तर मग याकरता आपण काय बदल करू शकतो?
आपण पॉलिसी मेकर झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपण पहिले पॉलिसी मेकर होण्याकरताच प्रयत्न करायला पाहिजे, कारण आपला अभ्यासक्रम आपण ठरवतच नाही आहोत. ही किती अशक्त कल्पना आहे की तुला आता हे माहिती आहे की स्किल सेटना महत्व आहे. म्हणजे तुला जर उद्या रोबो करायचा आहे, ए आय करायचा आहे, इथं फार्माकोलॉजी मधल्या किंवा फार्मसी मधल्या परम्युटेशन कॉम्बिनेशन्स ज्या रोबोला स्वतःहून कळतात आतून, असा रोबो जर तुम्हाला बनवायचा आहे तर तुम्हाला स्किल्स आल्या पाहिजेत. पुस्तकाने तुम्ही शिकू नाही शकत. तर यासाठी जे आता उपलब्ध टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे तंत्रज्ञान आणि विज्ञान या दोन भिन्न गोष्टी आहेत. विज्ञान ही प्युअर शाखा आहे, तंत्रज्ञान हे ऍप्लिकेशन मध्ये येतं, ते युटिलायट्रियन आहे, म्हणजे उपयुक्ततावादी. तर या दोन्ही गोष्टी नीट करता आल्या पाहिजे. आता आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला सांगतो की आत्ता तुम्हाला काय पण सांगतो, म्हणजे फार्मसीचा आणि गोमूत्राचा काही संबंध नाही, बरोबर? तर तू बाहेर जगात कसं गेलं, आपण इथून बाहेर पडलो की गोमूत्राविषयी बोललं जातं म्हणजे, तर तुम्हाला अभ्यासक्रमात आता येईलही माहित नाही मला गोमूत्र, पण आता तरी नाहीये म्हणजे. तर हा मुद्दा जर आहे तर स्वतःला डेव्हलप करणं हा आता उपाय आहे तुमचं. म्हणजे तुम्ही ठरवलं पाहिजे की सी don't आणि डू. आपलं ध्येय हे आहे, म्हणजे बाहेरच्या जगात आपण गेलो, म्हणजे भारत सोडून तुम्ही जावं लागेल कदाचित तुम्हाला या काळानंतर, की तुम्हाला तिथे अधिक चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल, ज्ञान मिळेल, ज्याचा इथल्या देशासाठी उपयोग होईल किंवा किमान तुमच्यासाठी तरी उपयोग होईल.
म्हणजे मी असं नाही म्हणणार की तुम्ही परत येऊन देशाची सेवा करा वगैरे, खूप लोक झालेत सेवा करायला, ज्याला त्याला उत्सुकता झाली आहे. तर त्यांना तर माझा अजिबात सेवेवर भर नाहीये. माझं मत असं आहे की तुम्ही जर तुमचं काम बेस्ट केलं कुठच्याही देशात कुठेही कसंही, तर ती ऑल्टो आपोआप सेवा होते. त्याच्यासाठी वेगळी सेवा करणारी माणसं निर्माण झाल्यामुळे प्रॉब्लेम झालाय आज. ज्या त्या घरामध्ये सगळ्या पिढ्यांना सेवा करायची आहे ते इतक्या हिरिरीने पुढे येतात. तर आता हा जो फार्म तू हा मूळ प्रश्न विचारला, तर आधुनिक तंत्रज्ञान मूलतः आणि विज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. म्हणजे आपल्या बाजूचा देश चीन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर ज्या थक्क करणाऱ्या वेगाने रोज त्यांनी रोज नवीन एवढा बॉम्ब टाकतात ज्ञानाचा ते, की तुमच्या क्षेत्रात तू फक्त तेवढ्यावर लक्ष द्या तुम्ही की फार्मसी चीन काय करताय आज आणि पाश्चिमात्य देशात काय होतंय, तैवानमध्ये काय होतंय. तर तिथे सिरम जे तयार केले जातात, जे वापरले जातात, आता तैवानने असं सिरम आणलं ज्याने संपूर्ण ट्रायकोलॉजीची इंडस्ट्रीज बंद पडेल. त्यांनी वीस दिवसात नॅचरल पद्धतीने सगळे स्त्री किंवा पुरुष, मेल पॅटर्न बाल्डनेस असो, कोणत्याही प्रकारचा बाल्डनेस, सगळा नष्ट होऊन प्रचंड केस येतील असं औषध निर्माण केलं. ते आता मार्केटमध्ये एक वर्षभरात येईलच. ते आलं की सगळ्या अगोदरच्या पद्धती कालबाह्य ठरतात, ऑपरेशन्स कालबाह्य. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला ते इन्स्टावर केस चिटकवत बसलेला तो डॉक्टर दिसतो तो नाहीसा होणार. ह्या व्यवस्था तुम्हाला एक छोटा शोध हा कित्येक इंडस्ट्रीजना बंद पाडू शकतो. तो तुमच्या हातून लागला तर किती आनंददायक आहे नाही का. तर ती विचार करण्याची पद्धती तुम्ही आत्ता काय करू शकता, तर आता तुम्ही पॉलिसी मेकर उद्या नाही बनणार, बरोबर, तुम्हाला खूप वेळ लागेल आणि तुम्ही पॉलिसी मेकर बनूही नका, ह्या भानगडीत पडू नका. तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्यापुरता बदल करू शकता. तुम्ही तुम्ही विचार कसा करायचा याची एक पद्धत स्वतःला घालून द्या. विचार करण्याची पद्धत ही अनालिटिकल बेंड ऑफ माइंड आणि इंट्युशन या दोन्हींनी मिळून बनलेली असायला हवी. मग माणूस अचूक आपल्या क्षेत्रात पुढे जातो आणि तुम्हाला कळतं की कुठे इंट्युशनची गरज शून्य आहे, दहा टक्के आहे, पाच टक्के आहे, आणि कुठे अनालिटिकल बेंडची गरज पन्नास पन्नास टक्के आहे, इंट्युशन आणि अनालिटिकल बेंड. त्यानुसार तुम्ही वापरू शकता ते. हे एकदा आपल्याला कळलं ना की मग आपल्या बाहेरची व्यवस्था किती बिघडली तरी आपण बिघडू शकत नाही, आपल्यावर तो परिणाम होत नाही. म्हणून वाईट व्यवस्थेत सुद्धा चांगले डॉक्टर भेटतात आणि चांगल्या व्यवस्थेत सुद्धा वाईट डॉक्टर भेटतात, कारण त्यांची आतली व्यवस्था बिघडलेली असते. सो आत्ता तू ज्या वयात मला हा प्रश्न विचारला त्या वयात तू करण्यासारखं काय, तर तुला बनवणं. तर बनवणं म्हणजे काय, तर तुझी विचार करण्याची पद्धत हीच तू आहेस. ती विचार करण्याची पद्धत तुझ्या सब्जेक्टसाठी जी आहे किंवा ज्ञानशाखेसाठी जी आहे ती पद्धती अशी बनवायला पाहिजे तू की ज्यामुळे तू आउट ऑफ बॉक्स विचार करू शकशील. तुला जे आतापर्यंत ज्ञान आहे ते जर तू घेणार असशील तर मग अगोदरच्यापेक्षा वेगळं काय केलंस तू? तुला आउट ऑफ बॉक्स थॉट देता आला पाहिजे. त्या दिवशी तू तुझ्या अगोदरच्या ज्ञानाचा उपयोग केलास, म्हणजे अगोदर ज्यांनी ज्ञान हे निर्माण केलं त्यांच्या कामाचा तू फायदा करून पुढे गेलीस. तू जर तिथेच थांबली, म्हणजे माझे सॉरी सर सॉरी माझे इतिहासाचे एक शिक्षक होते, ते वीस वर्ष त्याच वह्या वापरायचे. तर मी त्यांना विचारलं, सर हे तुम्ही वीस वर्ष काय वापरताय? ते म्हणले इतिहास कधी बदलतो का? सर मी म्हटलं पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तर बदलू शकतो आणि तो बदलतोय, इतिहासात सुद्धा खूप बदल होतात. तर मुद्दा हा आहे की तू तर ज्ञानशाखा विज्ञान आहे तुमची, त्यामुळे तुमच्याकडे तर रोज क्षणाक्षणाला बदल होतो, तो तुम्ही वापरत नाही. मला असं वाटतं की इव्हन मुंबईत सुद्धा बघतो मी, दिल्लीत बघतो, भारतामधल्या फार थोड्या ठिकाणी मला असा आनंद मिळालाय. बाकी ज्ञानशाखेकडे विद्यार्थ्यांचा कल हा पुढे जाऊन कसा जॉब मिळेल आणि त्याची युटिलिटी आपण पैशामध्ये कशी कन्व्हर्ट करू याच्याकडे, हा एक बाय प्रॉडक्ट आहे. पैसे तर तुम्हाला मिळणारच आहेत, अदरवाईज सुद्धा मिळतील म्हणजे चांगलं काम केलं तर, पण त्यातून तुम्ही जे शिकता आहेत त्याचं पर्पज ऑफ लाईफ तुम्ही नाही का ठरवू शकत. ते पर्पज ऑफ लाईफ जर तुम्ही ठरवू शकला नाही तर मला असं वाटतं एवढं एक सीट फुकट जाते, ती घालवू नका. म्हणजे आत्ता पॉलिसी मेकरनी काय करायला पाहिजे हे मी सांगितलं तर ते टू अर्ली होईल तुझ्यासाठी. म्हणजे या इथे उपस्थित ज्या वयोगटातली मुलं आहेत त्यांच्यासाठी ते खूप अगोदर होईल. ते मी सांगू शकीन पण ते आत्ता नको, कारण उगाच तुमच्या मनात ते विष नको कशाला. कारण nehru होते ना, नेहरूंचा आज वाढदिवस आहे, तर त्यांच्या आयुष्यात हा ती त्यांचा वाढदिवस आहे आज, त्यांच्या आयुष्यात त्यांनी मुलांशी कधी राजकारण बोलले नाहीत आणि राजकारणासाठी मुलांचा वापर पण नाही केला त्यांनी कुठच्याही काळात. त्यांना आवडायची मुलं ते गप्पा मारत बसायचे. तर त्यामुळे आज त्यांच्या जयंती दिवशी आपण हे धंदे नको करूया म्हणून मी करत नाहीये. अन्यथा मी पॉलिसी कशी बदलावी, एज्युकेशन पॉलिसी नवीन कशी आणावी हे सगळं सांगू शकतो, पण हे तुमच्याशी खेळ नको हा हा कारण उगाच तुम्ही त्याने डिस्टर्ब होणार आणि त्याचं काही पर्यावसन कशात होणार नाही. शेवटी तुम्ही म्हणजे काय होणार की फ्युटिलिटी जाणवणार तुम्हाला, त्यातली वैयर्थ्य जाणवणार, त्यातला निराशाजनकता जाणवणार आणि मग तुम्ही आहात ते सुद्धा करू शकणार नाही. त्यापेक्षा तुम्ही तुम्हाला बिल्ड करा आता.
तीव्र स्पर्धेच्या जगात अनेक पदवीधर निर्माण होत आहेत, पण जॉबच्या संधी खूप कमी होत चालल्या आहेत. तर अशा परिस्थितीत युवकांनी करिअरचा कोणता मार्ग निवडायला पाहिजे?
जॉब म्हणजे करिअर नव्हे. करिअर ही वेगळी गोष्ट आहे, जॉब ही वेगळी गोष्ट आहे. आपल्याला कोणीतरी जॉब देतं ही संकल्पना आता नष्ट होणार. याचं कारण रील बनवणारी माणसं ही सेल्फ सफिशियंट आहेत की लाखो रुपये बनवत कमवतात. ते कोण जॉब कोणता जॉब करतात? ते काहीच नाही करत. किंबहुना जेवढ्या जास्त वेळ तुम्ही फ्री आहात तेवढा तुम्ही जास्त आणि जास्त पैसे मिळवता तेवढे तुम्ही जास्त कलात्मक आणि विज्ञानाच्या दृष्टीने विचार करता. जॉब ही संकल्पना डोक्यातनं काढून टाका.
पहिली गोष्ट म्हणजे जगण्याकरता creation of wealth, accumulation of wealth नाही. संपत्ती गोळा करणं हे नगरसेवकाचं काम आहे, हा तुमचं नाही. तुमचं ना तुमचं काम संपत्ती निर्माण करणं आहे आणि संपत्ती निर्माण करायला संशोधन लागतं. आणि तुम्ही जे काम कराल ते इतकं सेल्फ सफिशियंट, म्हणजे तुला आता कशाची गरज लागते बघ, तुला आता माहिती ए आय पासून, म्हणजे मला, मी जेव्हा तुमच्या वयाचा होतो त्याला फार काळ झालेला नसेल, पण मला आठवतं की एवढी जर साधनं मला मिळाली असती तर मी कॉमर्स, आर्ट्स आणि सायन्स तिन्ही शाखेत शोध लावले असते शंभर टक्के. तर तुम्ही जॉब निर्माण करू शकता, म्हणजे तुम्हाला सहाय्यकाची गरज पडेल. तुमच्याहून I Q E Q कमी असलेल्या लोकांना आधार देणं, म्हणजे ते मनाने चांगले आहेत पण बाकी उपयोगाची नाहीत, अशी माणसं सहाय्यक म्हणून तुम्हाला पैसे देता येतील त्यांना. तुम्ही जॉब निर्माण करू शकता. जॉब आता, जॉब ही संकल्पना आउट आहे. म्हणजे आता आता जॉब फक्त कुंभमेळ्यात निर्माण होणार आहेत सत्तावीस साली नाशिकला. ते जॉब तुम्ही करू नये अशी माझी इच्छा आहे.
आजच्या काळात प्रसारमाध्यमांद्वारे जी माहिती मिळते त्यातला सत्य आणि असत्य यातला फरक कसा ओळखावा?
आजच्या प्रसार माध्यमातली माहिती ऐकू नये, कारण धर्मेंद्रला स्वतःच बघायला लागलं की आपण गेलो म्हणून, तर तो सत्य आणि असत्यातला फरक कसा ओळखणार? म्हणजे आता काय त्याला जायला लागलं असतं त्याची. म्हणजे केवळ मृत्यू हाच उपाय आहे जर खरं खोटं करायचं झालं तर. त्यामुळे माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की प्रसार माध्यम बघणं बंद. माझ्या घरात टीव्ही नाही. मी हे कोणतीही गोष्ट स्व मी स्वतः गेल्याशिवाय तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगणार नाही. हे सगळे प्रयोग माझे झालेले आहेत. माझ्या घरात टीव्ही नाही, मी बातम्या ऐकत नाही, माझ्याकडे वर्तमानपत्र येत नाही. माझ्याकडे एकच इंग्रजी वर्तमानपत्र, त्याला खूप पानं असतात, कारण माझ्याकडे एक पर्शियन कॅट आहे आणि त्याला शी शीसाठी ते लागतं. आम्ही ते कुठेही वाचत नाही आणि ह्याच्यात जराही खोटं नाही, म्हणजे हे कुठेही जाहीर दाखवलं तरी काय प्रॉब्लेम नाही. त्याची शी आहे ती त्याच्या लिटर बॉक्समधनं गुंडाळून टाकायला लागते. ती आमच्याकडे वैशाली म्हणून मेड आहे, ती करते किंवा मी करतो, आम्ही दोघंच करतो. ते त्याच्यासाठी आम्हाला एक कागद लागतात, ते कुठून येणार? तर आम्ही इकॉनॉमिक टाइम्स किंवा टाइम्स ऑफ इंडिया मागवतो. या व्यतिरिक्त आमच्याकडे कोणत्याही प्रकारची बाह्य माहिती येत नाही. तुला सांगतो, तरतम भाव करून तुझ्या मोबाईलमध्येच एवढ्या सोशल मीडिया आहे, ट्विटर आहे, ग्रोक आहे, ए आय आहे, बऱ्याच गोष्टी आहेत ना, त्याच्यावर तू तात्काळ त्या बातम्यांचे पडताळा करू शकते आणि तुला कळू शकतं खरं काय खोटं काय. बरं, तू असं म्हणशील की आमच्या इथले कार्यसम्राट जे कोण आहेत त्यांची बातमी तिकडे ग्रोकवर कुठे येते म्हणून, तर त्यांची बातमी तुला कळून होणार तरी काय आहे? म्हणजे इतके वर्ष ते इथेच राहतात तरी काय झालेलं नाही बदल, तर त्याने काही फरकच नाही पडत आहे. त्यामुळे ज्या बातम्या कळायला पाहिजेत त्या तिथे येत आहे.
की आजची जी स्त्री आहे, म्हणजे स्त्रियांचा कोणता पण वयोगट जर आपण घेतला तर ती आज सुरक्षित नाही आहे. तर यावर आम्ही युवक म्हणून तर आम्ही काय करू शकतो किंवा काय बदल व्हायला हवा?
म्हणजे आज nehru जयंती आणि खरंच म्हणजे या गोष्टीला खूप महत्व आहे की स्त्रियांना ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत घटनेने, म्हणजे संविधानाने, त्यासाठी nehru आणि पंडित nehru आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोघे मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहेत. म्हणजे त्यांनी जर पुढाकार घेतला नसता तर अनेक गोष्टी आपल्या संविधानात समाविष्ट झाल्या नसत्या, ज्यामुळे स्त्रीला संविधानिक संरक्षण मिळालेलं आहे, जे काढून घेतलंय आता. पण आपण एक ऑन पेपर तर हे मानू शकतो की आहे. आता ऑन पेपर गोष्ट तुम्ही म्हणाल की ऑन पेपर तर तुम्ही गुन्हेगार नाही, पण गुजरात कोर्टात तुम्ही गुन्हेगार आहात, असं कसं म्हणजे? तर ह्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण वेगळी चर्चा करू शकतो, पण त्याच्यावर चर्चा नक्की करा. तुम्ही मला सांगा, दिवस मुकर्रर करा कधी डिसेंबर मधला, त्या दिवशी मी अख्खा दिवस देईन तुम्हाला. मग त्या दिवशी मी त्या सगळंच आपण बोलू, मग एकदाच काय ते होऊन जाऊ दे. हा, पण आत्तापुरता मी तुम्हाला एवढंच सांगेन की एक पहिली गोष्ट म्हणजे सेल्फ एस्टीम स्त्रीने वाढवली पाहिजे. म्हणजे प- मुलींनी ना, आपल्याकडे अशा पहिले पहिले पहिल्या काळात बघा, मुली असे खांदे पाडून वयात यायला लागल्या की जगा चालायला लागायच्या हळूहळू. आता आता नाही चालत. हा, म्हणजे जणू काही आपल्या होणाऱ्या शरीरातले बदल हे काहीतरी गंभीर अश्लीलता आहे असं वाटायचं. म्हणजे ही समाजाने घालून दिलेल्या खोट्या कल्पनांना बळी पडणं होतं. आणि या प्रकारच्या असंख्य गोष्टी आपल्या भोवती फिरत राहणार आहेत. आता सोशल मीडिया चांगला आहे तसा वाईटही आहे, ते येतच राहणार. या सगळ्यामध्ये आपण एक एक्झिस्टन्स म्हणून, अस्तित्व म्हणून इतर कोणत्याही महान किंवा छोट्या अस्तित्व एवढेच महत्वाचे आहोत, या एवढं हे स्त्रीने मानलं पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी, आपली स्पर्धा पुरुषांबरोबर नसून आपली स्पर्धा स्वतःबरोबर आहे स्त्रीने ओळखलं पाहिजे. कारण ह्या जगामध्ये पन्नास टक्के पॉप्युलेशन स्त्रियांचं आहे आणि उरलेलं पॉप्युलेशन हे त्यांनी जन्म दिलेल्यांचं आहे. त्यामुळे त्यांची पुरुषांची स्पर्धा होऊच शकत नाही. त्यांचे मदतनीस आहेत पुरुष, हे लक्षात घ्या. तिसरी, आता हे बघा, हे प्रत्यक्षात येतं का, मग तसं नाही होत, मग असं होतं, हे सगळं मला मान्य आहे, त्याच्यावर मी बोललो. आज बोलायचं आपण इथे इथे बोलायला लिमिटेशन आपल्याला, आपण मैदान घेऊ, आपण तिथे बोलू, काय वाटेल ते होऊन जाऊ दे, ठीक आहे. आणि भय ही गोष्ट मनामध्ये असते. तुला रात्रीच्या वेळी एकटी रस्त्यावरनं चालायला जे भय वाटतं ते वास्तविक पण आहे आणि काल्पनिक पण आहे. वास्तविक अशासाठी की समाज सुरक्षित नाहीये मुलीसाठी, पण काल्पनिक हे आहे की हे तुला सांगून सांगून जास्त भित्रट बनवलंय, बरोबर ना. तर काल्पनिक जेवढं आहे तेवढं झिडकारून टाकायचं, मग वास्तविकचा सामोरा करू केला जाऊ शकतो. माणूस कल्पनेत जेवढा घाबरतो, म्हणजे माझ्यावर केस होण्या अगोदर माझ्यावर केस होईल याची मला खूप भीती होती, केस झाल्यावर भीतीच गेली. मरी हुई मुर्गी जलने को डरती नहीं है ना.
तर हा मुद्दा लक्षात ठेव. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्त्रीचं शील हे काचेसारखं असतं वगैरे, हे ज्या वाक्य आहेत ना ही फोडून टाकली पाहिजे. असं काही नाहीये. शील, मर्यादा आणि कॅरेक्टर हे तुमच्या इंटिग्रिटी आणि सिन्सिअरिटीवर ठरतं. आणि तुम्ही ट्रान्सपरन्सी, तुम्ही कुठच्याही नात्यामध्ये, मग मित्र असो, आई वडील असो, मुलगा असो, नवऱ्यांशी असो, प्रियकर असो, कोणाशी, ट्रान्सपरंट आणि सत्य बोलण्याला जेवढे थेट असता तेवढे तुम्ही प्रगल्भ होत जाता आणि तुम्ही खरे होता आणि तुम्हाला कशाची भीती वाटेनाशी होते. जेवढं खोटं कराल ना तेवढं लपवायला लक्षात ठेवायला लागतं. मग डोक्यातले बरेच सेल खोटं लक्षात ठेवायला जातात आणि मग उरलेलं क्रिएटिव्ह सृजनात्मक कामच बंद पडतं. कळलं? आपल्या देशातले बहुतेक लोक खोटं बोलून असे बडबाद झालेले आहेत, जे फिरताना दिसतात. त्यांच्याकडे आहे फॉर्च्युनर, पण आतमध्ये अनफॉर्च्युनेट माणूस बसलाय.
नमस्कार सर, मी उत्सव मुखर्जी. माझा असा प्रश्न आहे की भारतातील प्रगतीसाठी सांस्कृतिक व सामाजिक वातावरण कसे असावे?
आता आहे तसे नसावे. आधी असं होतं की भारतात सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगती हळूहळू का होईना होतच होती. आता जी प्रगती म्हणजे मी माझ्याशी लोकांनी जसं वागू नये असं मला वाटतं तसं मी लोकांशी वागणार नाही, इतकं प्रत्येक माणसाने फॉलो करावं. म्हणजे सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगती असा शब्द वापरता होते, त्याचं एक मुख्य कारण असतं की मी तू काय खावं, तू काय घालावं, तू बुरखा घ्यावा की नाही, तू कोणाशी लग्न करावं, तू जात मानावी की नाही, तुझा धर्म कोणता, या उचापत्यांमध्ये मी दुसऱ्याच्या पडणार नाही आणि नाही मी मला स्पर्श होऊ देणार या फालतू गोष्टींचा. जर माझा रक्तगट दुसऱ्या माणसाच्या माणसाला रक्तगट चालतो तर फार्मसीमध्ये मी शिकणारा मनुष्य दुसऱ्या माणसाला कुठच्या तरी वेगळा मानू शकत नाही सायंटिफिकली, बरोबर? जर सायंटिफिकली मी त्याला वेगळा मानत असेन तर एकतर माझा घोळ झालाय किंवा मी नष्ट व्हायला पात्र आहे. त्यामुळे सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगती असं काहीतरी वेगळं नसतं रे. आपली विचार करण्याची पद्धत हीच आपल्याला आणि आपल्या समाजाला, आपल्याला देशाला घडवते. आपली विचार करण्याची पद्धत हळूहळू बर्बाद केली गेली आणि ती आता झालेली आहे बऱ्यापैकी. त्यामुळे तुम्हाला आता सांस्कृतिक आणि सामाजिक बदल आणि प्रगती वगैरे असा प्रश्न पडला. मी तुला सांगतो की माझी आजी होती ना, ती जास्त सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगल्भता होती तिच्यामध्ये. माझे काका आणि सगळे छोटे होते, आत्या आणि काका, आणि माझे आजोबा घरी नसत आणि आमचं चाळीस एकरचं जंगल होतं आणि बाकी भात शेती होती वगैरे. ती कोयता उशाला घेऊन झोपायची आणि रात्रीची राखणदारी करायची एकटी आणि मुलांना घेऊन. आणि आम कोकणामधल्या घरात पाऊस किती असतो तुम्ही, आणि आमच्या घराला चोवीस खोल्या आहेत, एकोणीसशे चौतीस साली बांधलेलं आहे.
ती एकटी करायची आणि तिला स्त्री पुरुष समानता असं वगैरे काय माहित नव्हतं, पण कुठच्याही पुरुषाला ती स्त्री आहे का पुरुष आहे असं वागणूक नाही द्यायची, ती त्याच्या पायरीवर ठेवून बोलायची. मी लहानपणी हे सगळं बघितलंय तिचं. त्यामुळे स्त्रीमुक्ती, स्त्री पुरुष समानता, सामाजिक आणि सांस्कृतिक बदल असं काहीही माहित नसलेल्या एका अशिक्षित बाईला शांतपणे ती पान लावायची, एक पान मला द्यायची, एक पान स्वतः खायची आणि बाकी व्यवहार करायची. ती मी आज पाहिलेल्या अनेक सुशिक्षित आणि डॉक्टर ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फॉरवर्ड करणाऱ्या आणि इंजिनियर ग्रुपमध्ये फॉरवर्ड करणाऱ्या स्त्रियांपेक्षा प्रगल्भ होती सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्ट्या. तर लक्षात घे की ही ही गोष्ट व्यक्तीमध्ये सुरू होते आणि संपते पण व्यक्तीमध्ये. आपण मेल्यावर कुठची सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगती, हो की नाही? आपण आहोत तोपर्यंत गुलाबाची फुलं, नाहीतर गुलाब म्हणून कोणाला माहिती आहे ते? ज्याला माहिती आहे तो आपण आहोत ना. मग त्यामुळे आपल्यालाच माहित पाहिजे प्रगती म्हणजे काय.
नमस्कार सर, माझं नाव अनिकेत.
माझं नाव अमित शाह. आता किती वेळ विचारतो, कोणी बोलणार नाही शेवटी.
Sir, we all have a dream to become something, a doctor, engineer or journalist. A part of like it is uh, it could be because of to improve family condition or to earn money, but uh, a part of them also want to contribute to society. But these people, after coming to society, like uh, in a system, often get corrupted because of wild environment around them. So how can the young generation protect themselves from such environment and remain uh, truthful to their profession and perform their duties rightfully? Thank you.
So you have to decide your purpose of life, whether you want to earn money as a byproduct or that is your main aim, object, achievement, goal, task. So या दोन मध्ये जे संघर्ष आहे ना, तोच खरा संघर्ष आहे. जर मला पैसे मिळवायची खूप पॅशन असेल आणि मला समाजाची सेवा पण करायची असेल तर ते वर्क नाही होत. मी फिलॉन्थ्रॉपिस्ट होऊन सेवा करीन असं मी ठरवलेलं असेल तर बाय the time मी फिलॉन्थ्रॉपिस्ट होतो, मी करप्ट पण होतो. कारण आपण ज्या देशात जगतो तिथे शुद्ध पैसे मिळवण्याची व्यवस्था कोणतीच नाही आणि ती व्यवस्था अशी आहे की ते पैसे अपुरे असतील शुद्ध मिळवले तर. म्हणजे आम्ही जर्नलिस्ट किंवा काही जे चांगली माणसं आहेत, जसं प्रोफेसर सर आहेत, हे लोक पैसे मिळवतात, ते इतके शुद्ध आहेत पण ते इतके मर्यादित आहेत की त्यांना इच्छा असून दहा लोकांचं कल्याण नाही करू शकत. मी कित्येक डॉक्टर्स मला माहिती आहेत जे इच्छा असून चांगलं नाही करू शकत. तर तुला अमर्याद पैसे मिळाल्यावर तू अमर्याद लोकांचं कल्याण करणार आहेस तर झूट. कारण असं असतं तर अंबानींनी हत्तीऐवजी माणसांना खायला घातलं असतं आधी, बरोबर? माणसाला काय पण सुचायला लागतं, नाहीतर जेफ्री एप्स्टीन्स फाईल बाहेर आल्या नसत्या. माणसाकडे पैसे आलेलीच माणसं तिकडे गेली आहेत ना, गरीब लोक गेलेत. माणसाला गरिबीमध्ये पर्पज ऑफ लाईफ सापडत राहतं नेहमी, आणि ते पर्पज ऑफ लाईफच्या मागे तो प्रॉपर गेला. गरिबीमध्ये जर श्रीमंतीचा विचार आला, म्हणजे I am not against wealth, I am against अ, लेनदेन का व्यवहार काइंड ऑफ, म्हणजे तो तुम्हाला अशा प्रकारे नेता ना तुम्ही की राजूभाई काय के लिए केस कर रहे हो, ले देके खतम करो ना. तो या प्रकारचं जे आहे ना, म्हणजे परस्पर म्हणजे आता लोकांना सह, परस्पर सहकार्यातून पुढे जाणार असं जे असतं, डॉक्टर लोक हल्ली करतात कट प्रॅक्टिस, हे सगळं न-, नाशाकडे नेणार असतं. आणि म्हणून तुम्हाला दिसतं की बाहेर सगळं करप्शन आहे. बाहेर करप्शन आहे ते कोणी केलं? आपण ज्यांना काका म्हणतो तेच आहेत त्याच्यामध्ये, आपण ज्यांना सर म्हणतो ते पण आहेत, आपण ज्यांना भाऊ म्हणतो ते पण आहेत, भाई म्हणतो त्यांना ते पण आहेत, दादा पण म्हणतो. वेळेला आपण शास्त्रज्ञाकडे दुर्लक्ष करतो पण आमदाराला प-, खुर्ची देतो. आपण करप्ट नाही आहोत? शास्त्रज्ञ जास्त महत्वाचा आहे की नाही? सो आपण कसे आहोत त्याच्यावर आपल्याला कसा समाज मिळणार. Whether you deserve Jawaharlal Nehru or you deserve Narendra Modi हे ठरतं. That is defined.
किंवा कोणतीही परिस्थितीला आजच्या तरुण पिढीने निर्भीडपणे कसं सामोरे जावं किंवा ते कसं फेस करावं?
हिच्याशी बोलताना निर्भीडपणे हा मुद्दा म्हणजे आपण रिपीट अशासाठी नको करूया, कारण सर अस्वस्थ झालेत वाघ सर. जर जरी मी शहा असलो तरी ते वाघ आहेत हे लक्षात ठेवा. जर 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 मी काय म्हणतो की निर्भीडपणा हा आतला आतली गोष्ट आहे. आणि अं, मला वाटतं अं, तुझ्या अमृता, तुझं नाव ना श्रावण, हा, तर अमृतकर, अमृतकरच्या हा हा, अमृतकरच्या उत्तरामध्ये मी हे सांगितलं तर तेच फॉलो करायला पाहिजे, दुसरा मार्ग नाहीये. म्हणजे तिला मी एक वेगळा मार्ग, मग तुला वेगळी उदी काढून दाखवणार असं काही नाही. कळलं ना? तिला एक माळ दिली, तिला उदी, ह्याला हिला अंगठी, असं काहीही नाही. नो, सत्यसाईबाबा फेक होते हे मी जाहीरपणे सांगतो. पुढे
सर, माझं नाव नवमी वानखेडे आणि शेवटचा क्वेश्चन आहे, तर भारतातील जे अ, तुमचं वर्तमान काळात तुमची जी पिढी आहे,
एक मिनिट, शेवटचा प्रश्न आहे, माझा प्रॉब्लेम नाही आहे. तू दहा प्रश्न, मला काही नाही, हे त्यांच्याकडे बघ.
तर तुमची पिढीला आमच्या पिढीकडून काय अपेक्षा आहे आणि तुम्ही काय संदेश द्याल आमच्या पिढीला?
संदेश देण्या एवढा मोठा नाही आहे. संदेश मिठाईच्या दुकानात मिळेल तुम्हाला, बंगाली. हा, तर मुळामध्ये आमच्या पिढीला वगैरे तुमच्याकडनं अपेक्षा असं एकच आहे की आम्हाला सांगायला खूप माणसं होती चांगल्या गोष्टी, तुम्हाला खूप कमी माणसं उरली आहेत, त्यामुळे खूप वाचा आणि त्यातली चांगली माणसं जी आहेत ती आहेत आता, त्यांचं ऐका. एवढं तुम्ही केलं ना तरी सगळं सफिशियंट आहे. बाकी तुमचं आयुष्य तुम्हाला घडवायचं आहे. हे बघ, मी तुला एक गोष्ट सांग, नाव काय तुझं?
नेओमी.
नेओमी. हा नेओमी, आपलं आयुष्य आपण घडवतो आणि आपल्या चुका करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य असलं पाहिजे, म्हणजे अगदी आई वडिलांच्या पुढे जाऊन. आणि तुझ्या चुका तू केल्या नाहीस तर तू बरोबर होणार नाहीस. दुसऱ्यांनी ह्या चुका आहेत असं सांगून जर तू ऍक्सेप्ट केलं तर तू आज्ञाधारक व्यक्ती होशील, पण महान व्यक्ती नाही होणार. ज्या माणसं चुका करतात तीच माणसं बरोबर करू शकतात. त्यामुळे तुम्ही सगळे सायन्सचे स्टुडंट आहात, तुम्ही पहिले चुका काय असू शकतात हे विचार करता नेहमी. म्हणजे जो एक सिव्हिल इंजिनियर आहे तो ब्रिज पडू कसा शकतो याचा विचार करतो. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणतो आपण हे रूल आउट करूया. म्हणजे नकारात्मक विचार हा खरा सकारात्मक विचार आहे. हल्ली एक पॉझिटिव्ह थिंकिंग नावाचं फॅड आलंय, त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण ते सायन्सच्या विरोधात आहे. सायन्स नेहमी नकारात्मक विचार करता. तुम्ही निगेट केल्याशिवाय, निगेशन शिवाय तुम्हाला रिअल मिळणारच नाही बाहेर आउटपुट. त्यामुळे माझी तुझ्याकडनं ही अपेक्षा आहे की तू निगेटिव्ह थिंकिंग करायला शिकशील आणि तुझ्या पिढीकडनं.